येळकोट कोट येळकोट जय मल्हार जय.
काय आता लगीन केलं तर हे बघ कसं हाल झालाय.
पण इथं सगळ्या शिक्षाची मशीन, पीटर मशीन. तर बघा पायऱ्या मंडळी, सामान विमान भरलेला तर निघत आहोत जेजुरीला.
एक वाजल, एक वाजल, एक
तर किती वाजतील? एक वाजता आता डायरेक्ट पवायला जाऊ. कर्‍हा नदीवर पवायला जावायला लागेल मला. बदली गाडीतली हालचाल दाखवतो तुम्हाला, हालचाल.
भैया दाखवलंच नाही ना आपल्याला वरती बेस टक टक.
आम्ही भैया होतो खाली मगाशी, ते व्हिडिओ मध्ये नाही घेतलाय. चांगलं बोले भू, याचा भू आहे चांगला बोले. भवानी माते की एलको एलको सदानंदाचा ज्योतिबाच्या नावानं. अरे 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 पांड्या बाबा की परतू बाबा की. आत्या काय तब्येत बोलता बिघडली बोलतो तुझी. नाही बरं पडतंय नाही. मंगाशीचा कावला फॉरेनर नाही, बारका कावला.
सुप्रभात, गुड मॉर्निंग.
ते जाऊ दे सगळा, जेजुरीन गेल्यावर काय आहे ते बोल.
ते काय बोललास ते?
ग्लॅन वॉक, ग्लॅन वॉक. मामाला आणला हो. त्या बिचाऱ्या मामाला ठेवला होता तिथं घर राखाला. इथं बघ, ही हसते बघ दुसरी, तिने काय वेगळा काम नाही केलाय. आता चाललो कुठं आपण? कर्‍हा नदीवर नाही डायरेक्ट
कडे नदीवर डायरेक्ट आंघोली, देवांची आंघोळ करायला त्यांची आंघोळ केली का किल्ल्यात जायचा अभिषेक अभिषेकाला दर्शनासाठी.
काय किल्ल्यान हा ना
त्यांच्या वर्षी अभिषेक घातला का गोंधळ घालायला यायचा आणि व-
गोंधळ रविवारी ना पण.
गोंधळ रविवार.
हे बघ, हे बघ कानांचं बघा, हे मोर आलाय कानान, मोर दाखवते बघा मोर, हे बघा कानान मोर आलाय. <laughs> आणि अशी जान्हवीने कमी मेकअप केलेली आहे मग ती तिचा तोंड दाखवत नाही. नाही हा आई सखूबाई <laughs> निवा. अरे काय तू तुझीच कमतरता होती, घे तुला आता ब्लॉग मध्ये घेतोय. आई राजा काकांनी बोलवलंय तुला. काकांनी यायला बोट बोट आईलय. जेजुरीला चाललंय सांगू नाही. येऊन आईला मॅचिंग मॅचिंग केलाय तुम्ही. नितिकेश चांगलं बोले कुहू म्हणताई. भेंडी बाजार रसायनीचे मालक, अर्धे मालक रिलायन्स कंपनीचे.
गाय दमलोय आता.
दिवेश प्लॅन काय प्लॅन?
प्लॅन आता कडे ना करे नंदिनी पवाला पवाला कटाला झोपायला.
पवाला डायरेक्ट झोप आली नाही
चलो गुड नाईट.
आरती वहिनी. I आई यो बघ नाकान शेंबूर आहे बघ.
बस
तू पाटी का
बस आता गप बस, नाही तर तुला मार. बच्चे थोडं तरी एफर्ट व्हिडिओ करावा.
ना म्हणजे तू मजा करायला नाही
बस व्हिडिओ.
काय नाही केलीस मजा. ते कालपासून ते चष्मा घातला त्यांच्या कोपऱ्यानच बसलीस. निवी शा निवीच्या हाय कर. भेंडी बाजार, दुसरा भेंडी बाजार. जोगवा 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 मांडील मांडील वारी हनुमंताची स्वारी, हनुमंताची स्वारी निघाली मांडलीची स्वारी.
आमचा झोपलाय अक्का गाडीवर, तुळजापूर सुटल्यापासून झोपलाय. मंडळी आता आलेलो आहे कर्‍हा नदीवर. ही बघा, ही जी पाटी दिसते ती कर्‍हा नदी आहे. म्हणजे इथं सर्व देवांचे आंघोळ वगैरे करून मग किल्ल्यामध्ये जायचं देव भेटवाला. आणि आता पहिला आम्ही जेवायला बसतो, जेवण करतो, कारण का टाईम झालेला आहे, मला वाटते दोन वाजलेले आहेत. तर पटापट जेवण करून कर्‍हा नदीवर जाऊन देवांची आंघोळ करून पूजा करून मग देव भेटवायला जाऊ किल्ल्यामध्ये. शुभम, आता आलास तू?
हो.
सकाळी कितीला निघलास घरातून?
साडेपाच वाजता.
साडेपाचला निघून मग आता आलास.
हो.
बघा तर शुभम पण आलेला आहे, सर्वेश पण आलेला आहे. काल नव्हते ते गाडीन, आज त्यांना दोघांना काम करायला सांगते. हे उचला रे, उचलायला जा, ते उचलते बघ पप्पा घेते, उचलायला जा. हा काम करायला आम्ही दोन दिवस केला काम, आता तुम्ही करा. कोप्याचा आंबाट आहे बघा, इथं भाजी पण आहे, आंबाट पण आहे. आज फुल भरलेली आहे कडा नदी. क्रिशिवच्या टायमाला आहे ना पाणी सुकलेला होता, जायवल करायला आलेलं तेव्हा, आणि आता तर फुल टच पाणी आहे.
जायवल करायला आमच्या क्रिशूला बघा आता तीन वर्षांनी घेऊन आलो.
क्रिशूला बघा तीन वर्षांनी घेऊन आलो, तीन चार वर्ष झाली, चार वर्ष फेब्रुवारी मध्ये होईल. नाही क्रिशू टाकलो गेला ना तुझं आपण इथं. मग पतंग काका बघ, फॉरेनर फॉरेनर फॉरेनर.
तू पावशील का नाही? का?
ते या ठिकाणी देव धुतले का इथं गोंधळ पूजा वगैरे होते देवांची. हे बघ इथे म्हणजे प्रत्येकांचा प्रत्येकांचा वेगवेगळा असते. आणि इथं पूजा वगैरे होऊन मग किल्ल्यामध्ये भेटवायला जातात देव वगैरे. हे बघ, हा दुकान एक आहे, त्यांनी आपल्याला बोलले चॅनलचं नाव काय, शेअर करा सबस्क्राईब करा बोलतात. Thank you. पद्धतीने आपल्या पण देवांचा गोंधळ पूजा वगैरे होईल आणि मग आपण जाणार किल्ल्यामध्ये. ओके. <laughs> नुसतं आमचा क्रिशू घाबरतय, डरपोक क्रिशू.
देवांच्या अंघोळ होईल, मग इथून पूजा वगैरे करून मग किल्ल्यात भेटवायला जाऊ.
सदानंदाचा येलकोट येलकोट, कडेपठार महाराज की
एलको जय मल्हार जय. सदानंदाचा ज्योतिबाच्या नावानं हर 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 मल्हारी मार्तंडाचा.
येलकोट.
लागल वाग्याला येडबाई लागल.
या बा बानू बघा, <laughs> बानू आयलँड. हो तू तिथं म्हणा निमिषा नाच लवकर नाच. पाची कर बरी
हे त्याने आमची कर.
खांद्यावर घे, चाल खांद्यावर घे, जा ते बायकोला कोणाचं. खांद्यावर घेऊ आयशी घेते.
ए ए उठव तिला, उठव. काय
यावाला तर पाहिजे.
काही पाच पायऱ्या, पाच पायऱ्या. आता बोलत नाही तो. बोल. पुरा करवशील पुरा.
सकाळी शुभमचा पाच वर्षाचा उपास तुटेल.
खंडोबा का नाही
मटन खायचं आहे.
मटण गावचा आहे ते आता आयाला आणि त्याला माहिती.
सगळ्या गोष्टी नाहीच. बर बॅग लावलंय. नीरज नाही येणार बाबा. बॅग बघ, कमरेला बॅग लावली.
आईशी बायको पाहिजे.
आईशी बायको पाहिजे, कमरेला बॅग लावाली, बॅग लावाली. मिल्ली मिल्ली काय बोलली? बोल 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 बोल. नीरजचा तुम्हाला लुक दाखवते आज, नीरजचा लुक. नीरज हे कसला ड्रेसिंग केलीस?
काय आता लगीन केलं तर हे बघ कसं हाल झालाय. काय आता लगीन केलं तर हे बघ कसं हाल झालाय.
लगीन केल्यावर असा झालो ते हो राजा माझ्या. आपली पोरं पवतात बघा. ए ए आरतीच्या पोरा निमिषा पवते. वा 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 वा.
हे गोंधळ पूजा वगैरे देव धुवून वगैरे झालेले आहेत. आता चाललेलो आहे जेजुरी किल्ल्यामध्ये. तर चला जाऊया आणि देव भेटवायला जायचं. पहिला जाऊन रूमवर फ्रेश होऊन आम्ही देव घेऊन सर्व जाणार किल्ल्यामध्ये. मंडळी आता आम्ही ड्रेसिंग बघा कसली भारी केलेली आहे. देव भेटवायला चाललेलो आहेत किल्ल्यामध्ये. म्हणजे ड्रेसिंग बघा, साड्या केलेल्या आहेत, साड्या थाटातल्या साड्या, थाट थाट केलेला आहे थाट. तर बघा थाट. हे बघा ही नवीन जोडा आहे, यांच्याकडची दोन हजार रुपये लागू आहेत. आता रात्रीच्याला आम्हाला पोरांना त्यांची सगळ्यांची सेम घेतलाय का समजा नाही, एका दुकानांची घेतलं काय?
आत्या.
<laughs> आयला ही तो सेम आहे.
आम्हाला हिनीच आणला होय Ganraj, हिनीच आम्हाला सगळ्यांना लग्नात आणलेल्या, त्या आम्ही आता जेजुरीला आणले.
आत्या, आत्या. कोणी मला वाटतंय तुने तुझे ते मैत्रिणीचे दुकानांचे आणलेला दिसतस नाही? फोटो नाही का रे, व्हिडिओ बोलतो बोल. आईचीच उभी आहे. काकू काकू पण छान दिसते. ते त्या तिघी जणींची चौघी जणींची एकाच गल्यांचा घातलेला, एकाच दुकानांची घेतलेला आहे नाही? आणि शुभम पुढच्याला त्याचं कर्तव्य आहे. आई किष्टी पोरांची गल.
येताना भांडारच्या एकाच
येलकोट येलकोट सदानंदाचा ज्योतिबाच्या नावानं हर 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 हेलकोट जय सांग बोल महादेव. डायरेक्ट वरती किल्ल्यावर जाऊ आणि भेटूया. आणि अभिषेक आहे, अभिषेकला आता फोटो काढून देतील काय? मग देतील म्हणजे व्हिडिओ काढून देतील, बघू चला, दिलं तर चांगली गोष्ट आहे. तर चला जाऊया. नंदीचा घ्यायचा असते, नंदीचं दर्शन घेऊन मग आपल्याला जायचा हा मुख्य द्वार. किती पायऱ्या उचलणार आहे? तर बघा पायऱ्या. कमॉन कमॉन कमॉन, उचू आता, आता उचलून चालव, आता उचलून चालव हो. अजून दोन पायऱ्या तीन पायऱ्या चालव. नाही चल चल.
खूप धमाल केली. बाहेरचा बँड होता, बँडवर क्रिशिव सगळे घरातले नाच नाच नाचले, पाय दुखवले. आता आलोय भंडार उडवतो वरती देवलावर. उडव लवकर, एक दोन तीन उडवा. एलकोट एलकोट. आठचा टायमिंग आहे. आतमध्ये गाभाऱ्यामध्ये अभिषेक करायचा. संकेतला बघा चान्स भेटलेला आहे यंदा, संकेत अभिषेक करणार. सगळे आलेलो आम्ही. <laughs> ओपन ओपन.
मनी मोरया, आनंदीचा उदे उदे, विरोबाचे सदानंदाचा येलकोट. जय मल्हार, जय मल्हार.
खोबऱ्याचा कुचका, भंडाऱ्याचा भडका, जय हो शंकरा. कोडेल सदानंदाचा ज्योतिबाच्या नावानं हर हर हर. काकू किती वर्ष झालीस? फॉर्टी फाय म्हणजे जवानच अजून. घे बघा cake. Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. आई आई नवऱ्याला पहिला भरवला. Bless you, happy birthday dear, अरे happy birthday to you.
Smital, Smital rasmalai खा. स्मितल,
<laughs>
अरे स्मितल काय, स्मितल घे.
ये हजारों साल ये आरज़ू
स्मितल
to you, oh happy birthday to you, oh happy birthday to you. Jagruti काकू happy birthday to you. हा घाल हार, घाल हार. हा मस्त. घे सोन्याचा हार आहे, सोन्याचा, सोन्याचा पचास तोला सोन्याचा, सोन्याचा हार, सोन्याचा हार घातलेला हार. हा बरोबर आहे. तिथं हाताला किती मोठा चावा आहे. खा खा खा.
समीक्षा वहिनीकडची गिफ्ट.
गिफ्ट कुकर. काकू हॅपी बर्थडे. अरे मिनी तो आता यो केक भरवते नीट. उचलून दे खुर्ची आहे, खुर्ची सप्रेम भेट, खुर्ची खुर्ची सप्रेम भेट.
नको ठेव दे.
प्रथम प्रथम
खा आमच्या खा.
असला मोठा घाल नको. त्यान
मस्त आहे केक.
तिथं मस्त आहे ना केक. हा यो पण बेकरी, बेकरी घेतली बघून इथं जेजुरीमध्ये.
मगाशीच बेक करत
व्हॉट्सअपला बनवला काय मनोहर बाबाचे. इथं सगळं व्हायब्रेशन मोडवर आहे. दाखव आवाज दाखवते बघा.
हम्म, बरोबर आहे. इथं आता झोपतो आम्ही, पण इथं सगळ्या शिक्षटी machine, Peter machine, Sinotruk, Volvo Penta. पंखा फास करायला लागला बोलते काका. दीपक दादा बोलते पंखा फास कर. तर चला गुड नाईट, बाय बाय. मंडळी, सर्व प्रोग्राम आटपलेला आहे आणि बड्डे सेलिब्रेशन पण झालेलं आहे. काकूचा सरप्राईज बड्डे होता, ते पण झालेलं आहे. आता गुड नाईट, भेटू उद्या. उद्या आहे गोंधळ वगैरे आहे, तर भेटू उद्या. तर चला बाय बाय, गुड नाईट.